नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी आसिफ खान यांची रिपोर्ट. मलकापूर शहर व तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने माजी आमदार श्री राजेश एकडे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रम संपन्न. मलकापूर शहर व तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने आज दिनांक चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी उपजिल्हा रुग्णालय, मलकापूर येथे सकाळी नऊ वाजता रुग्णांना फळ वाटप कार्यक्रम करण्यात आला. त्यानंतर मूकबधीर विद्यालयातील विद्यार्थ्यांना मूकबधीर विद्यालयात मिष्ठान्न भोजन देण्यात आले. या कार्यक्रमाच्या प्रसंगी माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट हरीश भाऊ रावळ, किसनराव पाटील, बंडूभाऊ चौधरी, राजू पाटील, अनिल गांधी, प्रमोद दादा अवसरमोल, डॉक्टर गौरव कोलते, युसुफ खान, उस्मान खान, सनाउल्ला जमादार, डॉक्टर सलीम, अनिल बगाडे, घनश्याम भाऊ पुरोहित, उस्मान मास्तर, एजाज शहा, विलास खर्चे, ज्ञानदेव तायडे, अशोक मराठे, विजू बाप्पा निर्मल, गिरीश कोलते यांचेसह इतर मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन मलकापूर शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हाजी रईसखान जमादार व मलकापूर तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष अनिल भारंबे यांनी केले होते.